नंदुरबार तालुक्यात शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना मिळणार पाठ्यपुस्तके. नवीन शैक्षणिक वर्षाला सुरुवात होत असून शनिवारी शाळेच्या पहिल्याच दिवशी समग्र शिक्षा अभियानाअंतर्गत शासनाकडून प्राप्त झालेल्या पुस्तकांचे विद्यार्थ्यांना वाटप करण्यात येईल. त्यामुळे आतापासून नंदुरबार तालुक्यातील शाळांमध्ये तयारीला वेग येतोय. येत्या शनिवारी 15 जूनला शैक्षणिक वर्षाला सुरुवात होणार आहे. इयत्ता पहिली ते आठवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना पहिल्याच दिवशी पाठ्यपुस्तकं दिली जाणार आहेत. नंदुरबार शहरातील मिशन जिमखान्यातून केंद्र आणि शाळा स्तरावर पाठ्यपुस्तकांच्या वितरणाला सुरुवात झाली आहे. शिक्षण विभागाच्या कर्मचाऱ्यांच्या मार्फत केंद्र स्तरावर आणि शाळा स्तरावर पुस्तकांचे वितरण करण्यात येत आहे. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.